बरं झालं पक्ष फुटला, कारण का ते जर या पक्षात असते, मी त्या पक्षात असते तर ते तरी राहिले असते, नाही तर मी तरी राहिले असते. मी त्या पक्षात काम करू शकत नाही.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीबाबत खासदार सुप्रिया सुळे यांनी आपल्या पदाधिकाऱ्यांसमोर पहिल्यांदाच भाष्य केलंय. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची रविवारी आढावा बैठक पार पडली. त्यावेळी त्यांनी हे विधान केलं. त्यामुळे सुप्रिया सुळे यांच्या विधानाची आता जोरदार चर्चा रंगली आहे. नेमकं काय म्हणाल्यात सुप्रियाताई, पाहूयात.
ते आता माणूस संतोष भाऊच्या आईला भेटा, बायकोला भेटा, महादेव मुंडेच्या बायकोला भेटा, त्याच्या मुलांचे अश्रू बघा. काय चूक त्या केली. त्यांच्याकडे ना लेकरं म्हणतात, आपल्याकडे मुलं म्हणतो, त्या भागामध्ये लेकरं म्हणतात. की त्या याची महादेव मुंडेची बायको मला विचारते, माझ्या लेकरांचं चूक काय, मला उत्तर द्या. काय उत्तर द्या? आणि मग मी जेव्हा संतोष भाऊच्या घरी गेले, त्याच्या आईने माझा हात धरला, तुम्ही टीव्हीवर पाहिलंही असेल, माझा हात धरला, सांगितलं तू मला न्याय देणार का, शब्द दे मला सुप्रिया, तू मला न्याय देशील. मी शब्द तर देऊन आले. आता न्याय देण्यासाठी मी खरं खरं रेकॉर्डिंग करते का नाही, ते प्रॉब्लेम होईल उद्या त्याचीच हेडलाईन होईल. मी तुम्हाला सांगू, मला कधी कधी वाटतं बरं झालं पक्ष फुटला, कारण का ते जर या पक्षात असते, मी त्या पक्षात असते तर ते तरी राहिले असते, नाही तर मी तरी राहिले असते. मी त्या पक्षात काम करू शकत नाही, ते आता माणूस आहे. आणि सगळ्या दुनियेला माहिती आहे की माझी लढाई त्यांच्याबरोबर पक्षात एक असतानाही होती. मी हे कधी बाहेर बोललेले नाही, पण आज संघटनेत बसतोय म्हणून. जो पुरुष स्वतःची जी बायको असेल ती आपल्या मुलांची आई आहे, तिच्या गाडीत बंदूक ठेवू शकतो, अशा पुरुषाबरोबर एक तर तो पुरुष नाहीच आणि त्याच्याबरोबर मी काम करणार नाही. आणि तेव्हापासून लढाई सुरू झाली. मी आज पहिल्यांदा ही गोष्ट बोलते आणि मी माईकवर पण बोलते, मी नाही कोणाला घाबरत, कारण का मी आता फालतू लढाई करत. अरे विरोधी पक्षात आयुष्य घालले, पण नैतिकता सोडणार नाही. मला नको ते कॉन्ट्रॅक्टरचे पैसे, माझ्या घर त्या कॉन्ट्रॅक्टरच्या पैशावर चालत नाही.